नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
शिरवणे गावचे माजी सरपंच स्वर्गीय अरुण सुतार यांच्या कुटुंबियांचा 5 दिवसाच्या श्री गणेश चतुर्थीच्या गणरायाचं आगमन झालं आहे. नवी मुंबई मनपाचे माजी महापौर जयवंत सुतार, समाजसेवक जयेंद्र सुतार आणि भाजपाच्या नवी मुंबई महिला जिल्हाध्यक्ष माधुरी सुतार यांच्या घरी विराजमान झालेल्या या बाप्पांच्या दर्शनाकरिता संपूर्ण सुतार कुटुंब एकत्रित येऊन बाप्पांची मनोभावे पूजा अर्चना करतात. तर चला या सुतार कुटुंबियांच्या बाप्पाच्या आरतीत आपण सर्व सहभागी होऊयात.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची. जय देव रत्नाखचित भारा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित भूषण शोभतो भारा झुंझुनचे नुपूरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदन वक्र देव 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 श्री मंगलमूर्ती विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा चतुर्या जन्मे आहे गुंजुगा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय जय कर्पूर गौरा भोला नयनी विशाळा अर्धांगी पार्वती फुलांच्या माला भिंतीचे उधळण चिदगंठ आरती ओ वाळू भावती ओ वाळू कर्पूर गौरा. जय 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 देवी दैत्य सागर मंथन पण केले अवचित होत सापडले हेतु अचूकण पाषाण केले नीलकंठ नाम प्रसिद्ध.
आरती ओ वाळू बाबाची ओ वाळू तुमचा गौरा जय.
स्वर्गीय अरुण सुतार या गावचे माजी सरपंच यांनी या ठिकाणी हा 40व्या वर्षापूर्वी गणोत्सव स्थापन केला. त्याच्या पाठीमागचा उद्देश एकच का आमच्या सुतार परिवारामधले जे आमचं कुटुंबीय आहे ते एकत्र यावे आणि ह्या गणपती बाप्पाची मनोभावे पूजा अर्चा करावी. या निमित्तानं त्या ठिकाणी लग्न सराई असेल किंवा अन्य कार्यक्रम असतील, ही तात्पुरती असतील, पण भक्तिभावाप्रमाणे या ठिकाणी त्या ठिकाणी पूजा केली जाते. सर्व कुटुंब आज मी, माझा मुलं, त्यानंतर माझ्या नातवंड असा परिवार वाढलेला आहे आणि हा आदर्श आमच्या नंतरच्या पिढीला माहिती व्हावा, त्याच्यानंतर त्यांनी दुसऱ्या पिढीला माहिती करून द्यावा, या उद्देशानं हा 5 दिवसाचा आमचा गणोत्सव आहे. स्वर्गीय अरुण सुतार यांची संकल्पना त्या ठिकाणी एकच होती का आपला कुटुंब हा एक संघ राहिला पाहिजे आणि त्या माध्यमातून आमचा संपूर्ण सुतार अरुण सुतार परिवार जो आहे तो एक संघ आहे आणि यापुढं तो आमची सर्वांचीच जबाबदारी एक संघ ठेवण्याची. मी आमच्या परिवाराला गणेशाचरणी प्रार्थना करेन का चांगला आरोग्य आणि सुखसमृद्धी देवो हीच प्रार्थना करतोय. धन्यवाद.
सुतार कुटुंबियांच्या या गणेश उत्सवानिमित्त माहेरवासींनीही आपल्या बाप्पाच्या दर्शनाकरिता माहेरी येत असतात आणि संपूर्ण वातावरण आनंदीमय होतं. अशा या बाप्पांच्या दरबारी मंगळागौर पारंपरिक गणपती गीते यावर फेर धरीत सुतार कुटुंबियातील संपूर्ण महिला वर्ग एकत्रित येत बाप्पांच्या आगमनाचा आनंद उत्सव साजरा करतात.
सोन्याचा कोणाच्या हाताचा, माझ्या हाती होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, सोन्याचा.
बंधाची सुपली सोन्याची,
घडविली रे सुपली घडविली, अशी इंदरा देवान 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 सुपली घडविली. पाठीची बहीण होईन मी तुझी, अशी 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 पाठीची बहीण होईन मी तुझी. तुझ्या सारख्या तुझ्या घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे, घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. तुझ्या यारानं मला बोलावली आता झाली फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगडी पाय लंगडी पायाची माती गळून गेली, पळता पळता.
गौराय म्हणे माझा माहेर दिस, माहेर म्हणजे सोनारवाडा, माहेर म्हणजे सोनारवाडा, सोनारवाड्यात मला नथनी घडवा, सोनारवाड्यात मला नथनी घडवा, नथनाय म्हणून रुसगा, नथनाय म्हणून रुसगा, गौरा पाटावर बस, हिरव्या घागरीला पिवळा ठसा, हिरव्या घागरीला पिवळा ठसा, गौराय म्हणे माझा माहेर दिस, गौराय म्हणे माझा माहेर दिस, माहेर म्हणजे कुंभारवाडा, माहेर म्हणजे कासारवाडा, कासारवाड्यात मला बांगड्या घडवा, कासारवाड्यात मला बांगड्या घडवा, बांगड्या नाही म्हणून रुसग, बांगड्या नाही म्हणून रुसग, गौरा पाटावर बस, हिरव्या घागरीला पिवळा ठसा, हिरव्या घागरीला पिवळा ठसा, गौराय म्हणे माझा माहेर दिस, गौराय म्हणे माझा माहेर दिस.
सालाबादप्रमाणे माझे सासरे कैलासवासी अरुण परशुराम सुतार यांनी श्री गणेशाची स्थापना आमच्या निवासस्थानी केलेली. त्याच्यानंतर जयेंद्र सुतार आणि आम्ही ही परंपरा कायम ठेवलेली आहे आणि या निमित्ताने आमचा संपूर्ण सुतार कुटुंब या निमित्ताने त्याच्यामध्ये आमच्या लेकीबाळी, सुना, जावा, सासवा त्यांचा पूर्ण परिवार हा एकत्र या निमित्ताने येत असतो आणि गौरी गणपतीचा ही आरास बसल्यानंतर तो उत्साह आणि जल्लोष आणि बाप्पाची सेवा करण्याची संधी या निमित्ताने आम्हाला प्राप्त होत असते. तर हा जो उत्साह आहे, जो एकोपा आहे, बाप्पाचा आशीर्वाद जो सुतार कुटुंबियांवर आहे तो असाच वृद्धिगत व्हावा अशी श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना. आपली जी संस्कृती आहे, परंपरा आहे, आपला मराठमोळा हा सण आहे आणि आपले श्री गणेशाचं आगमन झाल्यानंतर गौराई म्हणजे त्यांची आई ही पार्वतीचं आगमन झाल्यानंतर ती आपल्या बाळाला घेण्यासाठी इथे आलेली असते आणि पार्वती जेव्हा त्या बाळाला घेण्यासाठी श्री गणेशाला घेण्यासाठी येते तेव्हा माहेरी आल्यानंतर तिचं ज्या पद्धतीने स्वागत होतं, ज्या पद्धतीने तिला मान सन्मान दिला पाहिजे आणि ती जशी उल्हासित होते, आनंदित होते, त्या पद्धतीने आम्ही आमच्या या निवासस्थानी श्री गणेशाच्या या स्थापना झाल्यानंतर गौरीचंही त्याच पद्धतीने स्वागत करत असतो. आणि महिलांना तर विशेष नटून थटून आपला हा उत्साह, आपला हा सण, आपली ही परंपरा ही येणाऱ्या भावी पिढीला मिळावी आणि आनंद व्यक्त व्हावा यासाठी आम्ही इथे महिलांचे जे मंगळागौर असते, पारंपरिक गाणी आहे, फेर आहे, फुगड्या आहेत, सूपवरची गाणी आहेत, घागरींवरची गाणी आहेत, ती निश्चितच त्याचा आनंद आम्ही लुटला आणि आशा करतो की श्री गणेशा आणि देवी पार्वती यांचा आशीर्वाद हा निश्चितच माझ्या परिवारावर राहील.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.